सांगली येथे विभागणित कला, क्रीडा व कार्यानुभव या विषयांवर झालेला अन्याय दूर करण्यासाठी महाराष्ट्र राज्य शिक्षक समन्वय समिती व सहयोगी शिक्षक संघटनेकडून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. संचालक विद्या प्राधिकरण यांच्या पत्रानुसार प्रत्येक मुलांमधील क्षमता अवगत करून निर्धारित अध्ययन संपादन वाढवण्याच्या दृष्टीने पहिली ते आठवी करता नव्याने तासिकांचे नियोजन करण्यात आले आहे. त्यामध्ये शारीरिक शिक्षण विषयाचा 50%, कार्यानुभव विषयाचा 25% कार्यभार कमी करण्यात आला आहे. मूळ अभ्यासक्रमात या विषयांना प्रत्येक 8% कार्यभारानुसार प्रत्येक विषयासाठी 4 तासिका देणे आवश्यक आहे, असे शिक्षकांचे म्हणणे आहे. तर शैक्षणिक वर्ष सन 2017-18 पासून विभागणित कला, क्रीडा व कार्यानुभव या विषयांवर झालेला अन्याय दूर करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना आज निवेदन देण्यात आले.